पुण्यातून एक मोठी खिन्न करणारी बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ वनस्पतीशास्त्रज्ञ, निसर्गप्रेमी आणि वनस्पती क्षेत्राचं जिवंत विश्वकोश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर Hema Sane यांचं निधन झालंय. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी एकोणीस सप्टेंबर रोजी पहाटे त्यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर Hema Sane हे नाव ऐकलं की लगेच डोळ्यांपुढे उभी राहते ती म्हणजे निसर्गाशी पूर्णपणे एकरूप झालेली व्यक्ती. पुण्याच्या मध्यवर्ती बुधवार पेठेत राहत असूनही त्यांनी आयुष्यभर घरात विजेचं कनेक्शन घेतलं नाही. विजेशिवायही माणूस आनंदात राहू शकतो हे त्यांनी आपल्या जगण्यातून दाखवून दिलंय. त्या ज्या जुन्या वाड्यात राहत होत्या तिथे त्यांचं खरं कुटुंब होतं. चार मांजरे, एक मुंगूस, एक घुबड आणि काही पक्षी. स्वतःला त्या नेहमी म्हणायच्या, हेच माझं कुटुंब आहे. त्यांच्या घरात टेलिव्हिजन नव्हता, फ्रीज नव्हता, मिक्सर नव्हता, पण होतं ते म्हणजे निसर्गाचं अपार प्रेम आणि साधेपणाचं अद्वितीय उदाहरण. लहानपणापासूनच अभ्यासातील तेज, वनस्पतीशास्त्र विषयात एम एस सी आणि पी एच डी, तसेच भारतीय विद्या आणि इतिहासाचं सखोल ज्ञान. बाबासाहेब गरवारे महाविद्यालयातील वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख म्हणून त्यांनी सेवानिवृत्ती घेतली होती. तरी देखील त्यांचं आयुष्य पुस्तकांच्या आणि संशोधनाच्या पलीकडचं होतं. तीसहून अधिक पुस्तके फक्त वनस्पती किंवा पर्यावरणावर नाही, तर इतिहास, प्राच्यविद्या आणि अनेक विषयांवर लिहिली. कंदिलाच्या प्रकाशात त्यांनी हे लेखन केलंय. हा विचारच माणसाला थक्क करून सोडणारा आहे. नंतरच्या काळात एका छोट्या सौरदिव्याच्या मदतीने त्या रात्री वाचन आणि लेखन करायच्या. वाहतुकीसाठी त्यांनी शेवटी वापरली ती होती लुना. बाकी सर्व ठिकाणी त्या पायी चालतच जायच्या. विहिरीचं पाणी वापरून निसर्गाच्या छायेत जगून त्यांनी खरं आयुष्य कसं असावं याचं दर्शन घडवलं. आज त्यांनी आपल्याला कायमचं सोडलं आहे. पण डॉक्टर Hema Sane यांनी दिलेला संदेश, दिलेली शिकवण, साधं, नैसर्गिक आणि पर्यावरणाशी सुसंगत जीवन जगण्याची हीच त्यांची खरी स्मृती आहे. त्यांनी आपलं आयुष्य जगून आपल्याला शिकवलं, निसर्गाशी प्रामाणिक राहिलं तर माणूस खरंच पूर्ण होतो. अशाच घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz.